इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वेरूळ येथील प्रसिद्ध बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वराचं दर्शन घेऊन महाआरती करत महाआरती केली.
यावेळी मंगळवारी चार रोजी मतमोजणीचा निकालावर माझ्याच बाजूला बाजूने निकाल यावा यासाठी महादेवाचं दर्शन घेऊन अभिषेक केला असल्याची माहिती चंद्रकांत खैरे यांनी दिली. यावेळी आम आदमी पक्षाचे प्रदेश युवा सर संघटन मंत्री सतीश लोखंडे, माजी उपसभापती विजय भालेराव यांनी त्यांचं स्वागत केलं. तसेच घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं चंद्रकांत खैरे यांचे पूजन आणि सत्कार करण्यात आला. यंदा संभाजीनगर मतदारसंघातील जनतेची सेवा करण्याची संधी जनता मला देऊन पाहत आहे. तसेच मी गंगोत्रीपासून ते घृष्णेश्वरपर्यंत देवदर्शन करत आलेलो असून भगवान श्री घृष्णेश्वराचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. जे विरोधक मला हिमायत हिमालयात पाठवण्याची भाषा करतात त्यांची हिमालयात जाण्याची देखील पात्रता नाही. त्यांचे दारूचे धंदे, गुंडगिरी, अवैध धंदे यातच ते मशगूल आहेत, असे यावेळी चंद्रकांत खैरे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांचं नाव न घेता बोलले. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.